कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सरकारकडून अपंगांकरता आर्थिक मदत जाहीर केली होती, मात्र ती मागील 2 महिन्यांपासून रखडल्याचे दिसून येते. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सुरू केलेली लाडकी बहीण योजनेचे 1500 रुपये हे वेळोवेळी लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये न चुकता वर्ग झाले, परंतु या योजनेमुळे कुठेतरी अपंगांना मिळणाऱ्या आर्थिक मदतीवरती सरकारचे दुर्लक्ष झाल्याचे समोर आले आहे. लाडक्या बहिणींना वेळेत पैसे दिले जातात, मग आम्हाला का नाही, असा सवाल आता अपंगांकडून सरकारला विचारला जातोय.
नमस्कार, मी चिपळूण तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अपंग कल्याण विभाग कुमार राजेश रामचंद्र सुर्वे, चिपळूण शहर उपाध्यक्ष.
प्लॉट आहे
मी खालील सही करणार की कुमार कुमार राजेश रामचंद्र सुर्वे विनंती करतो की मी एक अपंग व्यक्ती असून मी अपंगांसाठी काम करतो.
त्याच्यात विकून टाकला. चायनीज बरं नाव वगैरे घेऊन यायचं, तिथं बसायचं. तिथं आता तिथं मला पोलीस स्टेशन
शासनाने आम्हाला अपंगांना मासिक ₹1500 देत आहे.
चालू.
ते रुपये आम्हाला दोन दोन महिने महिने भेटत नाहीत.
आणि दोन तीन ठिकाणी पोलीस स्टॅम्प वाहून
पाठपुराव्यानंतर भेटतात.
जागा हळूहळू
तरी आम्ही काम काम करण्यास सक्षम नाही. आम्ही अपंग आहोत.
काय
त्याच पैशावर आमची उपजीविका, औषधपाणी चालते.
गावात ते त्याच्यात बघतो 9 लाख रुपये पैसे मला माहिती.
तरी आम्हाला शासनाच्या मिळणाऱ्या 1500 रुपयांसाठी फेऱ्या माराव्या लागतात. मात्र लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना अगदी वेळेवर पैसे दिले जातात. मग आम्हा अपंगांच्या बाबतीत पैसे देण्यास विलंब करू नये ही विनंती करीत आहे.
बरोबर
जेणेकरून आम्हाला न्याय मिळेल. तरी सहकार्य करावे ही विनंती.